चालू आहे बा बटाटे असणं. या असे बटाटे निघले, पाण्यानं सगळे खराब झाले. शेतकरी लई खर्च लावतो, पण खर्चापुरते निघले नाही यंदा. खूप नुकसान झाली. लहान लहान नाती माझ्या येचू राहिल्या. या असा माल निघला, सगळा खराब झाला.
हाँ, ये उठाता हूँ ना पहले। आई, मेरे में भेजना है, मेरे व्हाट्सएप में भेजना।
लहान लहान पोरं रडत्या, बाया काम करत्या. लहान लहान पोरं बा कसे रडू राहिले. माझे नातू.
आमचा नातू बघाच उभा राहिला बटाट्यावर.
हे बा कसा उभा राहतो, कसा रडतो, काम करू देत नाही, काही नाही. माझ्या नाती बरोबर काम करत्या. माझ्या नाती उली उली पण लय काम करत्या त्या, लय भारी भारी काम करत्या. पोरी भाऊ, येतं का तुम्हाला काही काही म्हणता येतं का म्हणा ना? कसं काय चालू आहे तुमचं?
चालू आहे बटाटे वेचणं.
बटाटे वेचणं चालू आहे का? तुझं बाळ मारतंय काय तुला?
आमचं बाळ, आमच्या बाळाला बटाटे धुवायचे, त्याच्यामुळे चालू आहे.
दे मग त्याच्या हातात दे ना, नादी लागतं मग बाळ.
बटाटे धुतो.
बटाटे भाजी किती आवडती बाळाला.
बाळाला बटाट्यावर.
बसा दोघ जण बटाट्यावर.
बसा बटाट्यावर.
अरे देवा.
बसू त्याला त्याच्यावर बटाट्यावर.
काढा फोटो, काढा.
<laughs>
काढा फोटो. हा, डान्स करा, नाचा, डिग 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 डिग, नाच नाचा नाचा. पडले कधी तिकडे असाल मोठ्या दालकीत.
कसे छान छान कामं करत्या. माझ्या नाती लय हुशार आहे. माझा नातू पा कसं बटाटे धुरायला, धुवून धावून. हे बीबीचं झाड आहे. या बीबी झाडावर मी चढत होते, बिबे तोडत होते, गोटे बिबे तोडत होते. हे पहा, हे लोक कसे सांगत्या बरोबर. काकू तुला लय काम केलं, अगं बाई तुला लय काम केलं. सांगा रे, काय सांगत्या सांगा, काहीतरी बोला.
बरं आहे, बरं आहे.
हां.
चांगले निघू राहिले.
हां.
बरं चालू आहे का? बरं आहे, बरं आहे, चालत्या.
माणसं पळून गेले काय?
करते बाबा मग आमचे नातू करू आले काम, नाही तर नाही माणसं. काय करता मग आता?
जागेवर गेले का?